मग अशा रीतीनं आपण चैतन्य प्रकाशमान आहोत आणि बाकीचं सगळं प्रकाशहीन.
आत्मिक दृष्टीने.
दोनच वर्ग आहेत.
हम्म.
काय
दोनच वर्ग.
दोनच वर्ग.
म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्र.
क्षेत्रज्ञ.
पण क्षेत्रज्ञ कसा आहे? क्षेत्रज्ञाला माहीतच नाही असं आहे. म्हणजे क्षेत्रज्ञ तो येत आईसा,
ऐसा प्रकाशकू क्षेत्रवासा.
मग आमचे प्रकाश. मग किती वर्ग? किती? दोन.
दोनच.
क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ.
क्षेत्र आणि क्षेत्र म्हणजे तुम्ही आणि हे, हे पिंड आणि ब्रह्मांड आणि तुम्ही, हे किती झाले?
क्षेत्रज्ञ. हे ब्रह्मांड. हे तीन झाले.
आ
तीन झाले पण दोनच आहे.
मग दोन एका एकच येते, एकच.
एकच आहे.
एक.
जसं पेंढी आणि वडई, पेंढई जळपण,
हम्म. आणि वळही जळत.
वळही जळतं.
वडई बी जळपण, ते लहान एक मोठे,
लहान नाही मोठं नाही.
लहान नाही आणि मोठं नाही.
ते दोनच नाही, एकच.
जळतं नाही.
एकच.
मोठं असलं तरी जळपण, लहान असलं तरी जळपण, म्हणजे ते किती?
जळत. एकच.
एक. आणि तुम्ही एक.
एक.
आणि तुम्ही कसे?
चेतन.
म्हणजे प्रकाश आणि हे प्रकाश, हे प्रकाश आहे, पण तुमच्या प्रकाशानं ते आहे ना, मग ते आहे हे कोणी ठरवलं? म्हणजे ते नाही, तुम्ही ठरवलं ते आहे म्हणून कोणी ठरवलं?
ते नाही.
आपण आपण ठरवलं.
आपणच ठरवलं.
आपण ठरवलं म्हणजे नाही.
नाही नाही बी आपणच ठरवलं.
आ
आपणच ठरवतो नाही बी.
आता आपणच ठरवतो ना, मग ते आहे कोणी ठरवलं? आपण आपणच नाही ठरवायचं.
आपण आपणच नाही ठरवलं.
मग त्याला त्या त्या सत्तेनं ते आहे का?
नाही.
तुमच्या सत्तेनं ते आहे, मग तुम्ही सत्ता देऊ नका. मग ते
नाहीच.
नाहीच.
तळहाताचे केस नाही ना,
नाही.
प्रपंच हा नाही जाना,
जाना.
जाना जाना.
प्रपंच हा नाही जाणार.
नाही जाना.
जाना.
जसं तळ हाताचे केस
नाही.
नाही जाणार का, नसल्या भादरून टाका.
नाही नाही जाना. <laughs> तळहात
<laughs>
बाजाराची गरजच नाही, कारण ते काय
गरजच नाही. नाहीच.
नाहीतच.
नाही म्हणजे ते नाही आणि आपण
बस का महाराज?
थोडंसं.
आहे.
आहोत. मी तो वासुदेव
तत्वता.
तत्वता.
तत्वता. मग तिथं काय आहे, थोर मानानं लाकूड ते,
हा, स्थूल म्हणून लाकूड.
पण आपल्याला ती काय नो बाय नो हे सगळे ह्या मनाच्या तारा आहे.
कल्पना आहे. तर आहे. <laughs>
खोटं ज्ञान, विपरीत ज्ञान.
खोटं ज्ञान.
मग हे विपरीत ज्ञान विपरीत ज्ञान यथार्थ ज्ञान वाटू नये.
विपरीत ज्ञान यथार्थ वाटावं.
विपरीत ज्ञान वाटावं काय?
विपरीत ज्ञान विपरीत वाटावं.
विपरीत ज्ञान विपरीत ज्ञान वाटावं, ते यथार्थ ज्ञान वाटू नये.
हम्म. वाटूच नाही.
वाटू नये.
जसं आपल्याला त्यातलं प्रतिबिंब ज्ञान आहे, पण विपरीत ज्ञान आहे.
हां.
मग वस्तू आहे का ती?
नाही.
नाही.
विपरीत ज्ञानी.
ज्ञान तर विपरीत ज्ञान आहे. आणि ज्ञानाशिवाय आहे का?
नाही,
म्हणजे
ज्ञानाशिवाय नाही.
ज्ञानाशिवाय काही.
अध्यस्त ज्ञान.
हां, अध्यस्त.
<laughs>
हां.
विपरीत ज्ञान म्हणजे
अध्यस्त ज्ञान
अध्यस्त ज्ञान.
अध्यस्त ज्ञान म्हणजे नाही,
नाहीच.
हां.
आणि आपण हे मनाचं कामच नाही.
आहे. मन.
मग अशा रीतीनं हे लक्षात घ्यावं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगते, भ्रमधरीची
हं. या देहाचा.
या देहाचा.
या देहा. मग देह पंचभूतात आहे का?
नाही.
नाही.
भ्रम आहे.
भ्रम आहे, पंचभूताचा नाही,
भ्रम आहे भ्रम.
नाही, भ्रम आहे तो.
<laughs>
भ्रम आहे असं तुम्ही सांगता.
हां.
उग तुम्हाला सांगितलं तुमच्या आईनं काहीतरी नाव सांगितलं, ते पकडून तसं तर मग बायको केली, पोरं झाली,
<laughs>
ते खरं आहे का?
नाही.
मग तुम्ही तर ह्या तुम्हाला पंचज्ञानेंद्रियानं पंचभूताचं वाटलं, पण एकट्याला पाच ज्ञानेंद्रियानं मग त्या त्यात कशाला प्रकारचा?
ते ज्ञानेंद्रियामुळं प्रकार आहेत का प्रकार आहेत?
ज्ञानेंद्रियामुळं प्रकार आहे.
नाही ते नाही.
काहीच नाही.
तुम्हाला तर मग तुम्ही भगवान शंकराचार्य न भूमी. मी.